दररोज सकाळी प्रत्येकाच्या घरातलं वातावरण किती छान, प्रसन्न आणि शांत असतं. पण सारिकाच्या सासरी मात्र रोज सकाळी तिला तिच्या सासूच्या आवाजाने, नंदेच्या आणि दिराच्या ओरडण्याने जाग यायची. सारिका 4 दिवस तिच्या माहेरी गेली होती. सासरी आल्यावर सकाळी सकाळी तिने डोळे नीट उघडले पण नव्हते. तेवढ्यात सासूबाईंचा आवाज कानात घुमायला लागला. सासूबाई म्हणत होत्या, सुनबाई, खूप केलास माहेरी जाऊन आराम, आता लवकर उठून माझ्यासाठी चहा बनवून दे. लगेच तिची नणंद म्हणाली, अगं वहिनी, माझा ड्रेस इस्त्री करून दे ना, मला कॉलेजला जायला उशीर होतोय. आज मला हाच ड्रेस घालून जायचा आहे. मग दीर तरी का मागे राहील? तो लगेच म्हणाला, वहिनी, मला लवकर कॉफी दे ना. सारिका उठली आणि किचनमध्ये गेली. किचनची अवस्था बघून तिने डोकंच पकडलं, कारण किचनमधली सगळी भांडी गायब होती. तिने मागच्या अंगणात डोकावून बघितलं तर घासायच्या भांड्यांचा ढीग लावून ठेवलेला होता. ते बघून तिने डोक्याला हातच लावला. ती 4 दिवस माहेरी काय गेली, किचनची अवस्था बघून तिला असं वाटत होतं की जणू कामापुरतीच लागणारी भांडी घासून घेऊन कसं तरी काम चालवलं होतं आणि बाकीच्या भांड्यांचा ढीग तसाच लावून ठेवला होता. खरकट्या भांड्यांच्या वासाने तिला उलटी यायला लागली होती. पण काय करणार, सगळं तिलाच करावं लागणार होतं. त्यामुळे ती भांडी घासणे हा एकच पर्याय उरला होता. मग तिने नाकाला रुमाल बांधला आणि भांडी घासायला सुरुवात केली. सगळ्यांना चहा नाश्त्याची घाई झाली होती, पण किचनची अवस्था आणि खरकटी भांडी घासल्याशिवाय ती काहीच करू शकत नव्हती. 1 तास झाला तरी सारिका भांडी आणि किचन साफ करत होती, पण खरी कसरत तर तिची आत्ता सुरू होणार होती. काल रात्री सारिका तिच्या माहेरहून सासरी आली होती. प्रवासाची शीण अजून उतरला पण नव्हता आणि एवढं काम करायला लागलं होतं. तेवढ्यात परत तिच्या सासूचा आवाज आला, अगं सुनबाई, माझी देवपूजा पण करून झाली तरी अजून चहा मिळाला नाही. सारिकाने फ्रीजमधून दूध घेतलं आणि चहा बनवायला ठेवला आणि मग नाश्त्याला पोहे करायला लागली. तिची नणंद स्वाती किचनमध्ये आली आणि म्हणाली, वहिनी, मला ग्रीन टी करून दे ना. तेवढ्यात दूधवाल्यांचा आवाज बाहेर आला. लगेच सारिका दुधाचं भांडं घेऊन बाहेर गेली. ती परत येईपर्यंत किचनमध्ये गॅसवर ठेवलेला चहा उतू गेला. एक तर आधीच 4 दिवसांची घाण काढून तिची कंबर आकडली होती. तेवढ्यात तिची सासू किचनमध्ये आली आणि रागात म्हणाली, सुनबाई, लग्नाच्या वेळी तुझ्या घरातले तर म्हणाले होते की आमची मुलगी कामाला खूप ताठ आहे, सर्व गुण संपन्न आहे, पण इथे सासरे आल्यावर तुझ्या अंगातले सगळे गुण दिसलेत मला.
अगं, सकाळपासून एक पण काम धड केलं नाहीस तू, असं करून कसं चालेल? सारिका वैतागून म्हणाली, सासूबाई, सकाळी उठल्यापासून मी सगळ्या घराची साफसफाईच करत आहे. एवढी घाण करून ठेवली होती तीच तर साफ करत होते. मी पण माणूस आहे, या घरची सून आहे, मशीन नाही. लग्न झालंय म्हणून काय मला चार हात अजून आले नाहीत की एवढी सगळी कामं मी एकदम करेन. अहो, तुम्ही तर सगळ्या घराची कामं माझ्या एकटीच्या अंगावर टाकली आहेत. घरातली लहान सहान कामं कुणीही करू शकत नाही का? तुम्ही पण नुसतंच बसलेलं असतात. बसल्या बसल्या भाजी नीट करून दिली असती, पण नाही, तुम्हाला फक्त हुकूम सोडता येतो. सुनेचं बोलणं ऐकून तिची सासू रागात म्हणाली, असं म्हणजे घरात सून आली आहे तरी पण घरातली कामं मीच करायची का? मग तुला लग्न करून आणली कशासाठी? फक्त आराम आणि मजा मस्ती करायला का? सासूचं तिखट बोलणं ऐकून सारिकाच्या डोळ्यात पाणी आलं. ती म्हणाली, सासूबाई, मला वाटलं होतं की तुम्ही तुमच्या मुलाचं लग्न करून घरात सून घेऊन आला आहात, पण तुम्ही तर मला घरातली कामवाली समजला आहात. तिची सासू हात नाचवत म्हणाली, आम्ही पण घरं सांभाळले आहेत, पण आम्हाला कधीच असं वाटलं नाही. पण तुलाच कामवाली असल्याची फिलिंग काय येत आहे? खरी गोष्ट तर ही आहे की तू कामचोर आहेस, त्यामुळं असं बोलत आहेस. घरातली सगळी कामं करून पण सासू तिला असं बोलत होती. ते ऐकून सारिका रडायला लागली. तेवढ्यात तिचा नवरा सुमित खोलीतून आवाज देत म्हणाला, अगं बायको, मला कामावर जायला उशीर होतोय, नाश्ता तयार झाला का नाही? सारिका धावतच किचनमध्ये गेली आणि बाकीची कामं आवरून घ्यायला लागली. तेवढ्यात तिचा दीर किचनमध्ये आला आणि म्हणाला, वहिनी, माझी कॉफी तयार झाली का नाही? लगेच तिची नणंद पण म्हणाली, वहिनी, माझे कपडे इस्त्री करून झाले का नाही? सारिकाच्या डोळ्यातून पाणी थांबायचं नावच घेत नव्हतं. तिच्या लग्नाला आत्ता कुठे 3 महिने झाले होते आणि तिच्या सासूने एक एक करून घरातल्या सगळ्या कामाची जबाबदारी तिच्या अंगावर टाकली होती. एवढंच नाही तर त्यांनी त्यांच्या धाकट्या मुलाला आणि मुलीला हे सांगितलं होतं की तुम्ही तुमची सगळी कामं तुमच्या वहिनीकडून करून घेत जा. मग काय, आराम कुणाला नको असतो. सगळी पर्सनल कामं पण ते तिच्याकडूनच करून घ्यायला लागले. तिचे सासरे घरात जास्त लक्ष देत नव्हते, ते कामापुरतेच बोलत असायचे. सकाळी नाश्ता करायचा, डबा घ्यायचा आणि कामावर जाणे हे त्यांचं रोजचं काम होतं. पण हो, ते त्यांची स्वतःची कामं स्वतः करत असायचे. कपडे धुणं, त्यांना इस्त्री करणं हे त्यांचं ते करत असायचे.
आता सारिका नवी नवरी बनून आली होती, त्यामुळे ती विचार करायची, मी जर कुठल्या कामाला नकार दिला तर सासू, नणंद आणि दीर यांना वाईट वाटेल. नवीन नवीन असतानाच नात्यात दुरावा येईल आणि सारिकाला ते नको होतं. त्यामुळे ती हसत हसत सगळी कामं करायचा प्रयत्न करत असायची. पण या सगळ्यात जर एखादे काम करताना काही चूक झाली तर लगेच तिची सासू टोमणा मारायला लागायची. त्यामुळे आता हे सगळं तिला सहन होत नव्हतं. घरातल्या सगळ्या कामाचा तिच्या एकटीवर लोड पडल्यामुळे तिला पण खूप थकवा यायला लागला होता. तिने पटकन प्लेटमध्ये पोहे घेतले आणि सुमितला द्यायला खोलीत गेली. मग नवऱ्याचा मूड बघून त्याला म्हणाली, अहो ऐका ना, एकतर सकाळ सकाळी कामाची नुसती धावपळ चालू असते आणि नेहा आणि राहुल पण त्यांची पर्सनल कामे माझ्याकडूनच करून घेतात. तुम्ही त्यांना सांगा ना त्यांची पर्सनल कामं स्वतःची स्वतः करायला. सुमित आरशात बघून केस नीट करत म्हणाला, मी तर तुला लग्न झाल्या झाल्या सांगितलं होतं की ती दोघं स्वतःची कामं स्वतः करत आहेत, मग तू त्यांची पर्सनल कामं का करत आहेस? तेव्हा तर तू मोठ्या तोऱ्यात म्हणाली होतीस की अहो असू द्या, ते लोक वहिनीला नाही सांगणार तर कुणाला सांगणार? मग आता तुझं तू निस्तर, मला आता तुमच्यामध्ये घेऊ नकोस. तुला जे सांगायचं आहे ते तू स्वतः त्यांना सांग. सारिकाला तिच्या नवऱ्याचं बोलणं ऐकून वाईट वाटलं, पण तिच्या नवऱ्याच्या बोलण्यात खरेपणा होता. सुरुवातीपासूनच तिने नंदेला आणि धीराला नकार दिला नव्हता. उलट आनंदात जोशात सगळी कामं करत होती आणि हळूहळू मग त्यांची त्यांची पर्सनल कामं पण तिच्याकडून करून घ्यायला सुरुवात केली. आता त्यांना त्याची सवय झाली होती. त्यांना तिच्या कामाशी, धावपळीशी काही देणं घेणं नव्हतं. जर वहिनी घरातलं एखादं काम करत आहे तर स्वतःचं काम स्वतः करावं असं त्यांना अजिबात वाटत नव्हतं. आता सारिकाने मनाशी पक्कं ठरवलं होतं की आता ती त्यांची पर्सनल कामं करायची बंद करणार आहे, नाहीतर त्याचा परिणाम तिच्या तब्येतीवर होईल. घरातली निम्म कामं आवरून झाल्यावर तिला नाश्ता करायला वेळ मिळाला. तोपर्यंत घरातली सगळी लोकं आपापल्या कामाला निघून गेली होती. फक्त घरात तिची सासू होती, जी आरामात सोफ्यावर बसून पाय पसरून TV बघत बसली होती. तिने नाश्ता घेतला आणि तिच्या खोलीत जाऊन शांतपणे खायला लागली. नाश्ता करतच होती तेवढ्यात परत तिच्या सासूचा आवाज आला, सुनबाई अगं बाहेर बघ, पाहुणे आले आहेत, त्यांच्यासाठी चहा नाश्त्याची व्यवस्था कर. अजून तिने नाश्ता पूर्ण पण केला नव्हता. तिने प्लेट तिथेच बाजूला ठेवली आणि उठून बाहेर हॉलमध्ये आली. येऊन बघितलं तर शेजारच्या चव्हाण काकू आल्या होत्या.
लगेच ती चहा नाश्ता बनवायला किचनमध्ये गेली. त्यांचं काम झाल्यावर चहा नाश्ता करून त्या त्यांच्या घरी निघून गेल्या. तर तिची सासू म्हणाली, अगं सुनबाई, त्यांच्या सुनेला मुलगा झाला आहे, त्याचेच पेढे द्यायला आल्या होत्या. आता तू पण मला लवकरात लवकर आजी म्हणणारा कुणीतरी या घरात घेऊन ये. हे ऐकून सारिका खूप चिडली आणि तिच्या सासूला म्हणाली, अहो आई, माझ्या लग्नाला अजून 3 महिने तर झाले आहेत. मी अजून सासरी नीट ॲडजस्ट पण झाले नाही आणि तुम्ही मला आजी बनायचं सुख मागत आहात. तिची सासू रागात म्हणाली, अगं तुला नाही म्हणणार तर कुणाला म्हणणार? तू तर माझ्या घरची सून आहेस, मग मी काय रस्त्याने जाणाऱ्या बाईला मला आजी बनवायला सांगू का? अगं मी आत्ता तर तुला बोलले, मग काय लगेच थोडीच बनणार आहे? 9 महिने तर लागतीलच ना. तू प्रयत्न करायला तरी चालू कर. सारिका म्हणाली, नाही आई, अशा वातावरणात मी तुम्हाला आजी बनवायचं सुख नाही देऊ शकत. आणि तसंही आत्ता तर माझं लग्न झालं आहे, मला अजून माझ्या सासरच्या लोकांना समजून घ्यायचं आहे, माझ्या नवऱ्याशी माझं नातं घट्ट बनवायचं आहे आणि त्यानंतरच मग मी बाळाचा विचार करणार आहे. 1-2 वर्ष तरी मी बाळाचा विचार करणार नाही. आणि दुसरी गोष्ट, आत्ता जशी परिस्थिती चालू आहे अशीच पुढे चालू राहिली तर अशा परिस्थितीत मी बाळाची जबाबदारी कशी काय घेऊ शकते? कारण मला तर घरातल्या कामातूनच डोकं बाहेर काढायला सुद्धा वेळ मिळत नाही आणि अशातच मी नवी जबाबदारी घ्यायला अजिबात तयार नाही. आत्ताच माझी कामं करून करून कंबर घायला आली आहे. घरातला कोणी साधं स्वतःला पाण्याचा ग्लास घेऊन प्यायला तयार नाही. तुम्हाला तर काम करायची मशीन पाहिजे होती, त्यामुळे मी या व्यतिरिक्त अजून एक जबाबदारी नाही घेऊ शकत. उद्या जर मी गरोदर राहिले तरी पण मला घरातली सगळी कामं करायला लागतील आणि माझी डिलेवरी झाली तरी तुम्ही लोक माझ्याकडून अशीच कामं करायची अपेक्षा कराल. माझं बाळ थोडं मोठं झालं तर त्याची कामं अजून वाढतील. जर सगळ्यांना माझ्याकडून त्यांची पर्सनल कामं करून घ्यायची असतील तर मला एका बाळाची जबाबदारी घेऊन माझं काम अजून वाढवायचं नाही. ती तिच्या सासूला उत्तर देऊन तिच्या खोलीत निघून गेली. त्या दोघींनाही अजिबात माहीत नव्हतं की तिचे सासरे तब्येत ठीक नाही म्हणून कामावरून सुट्टी घेऊन अचानक घरी आले होते. त्यांनी पण दारात उभं राहून सासू सुनेचं सगळं बोलणं ऐकलं होतं. जेव्हा ते घरात आत आले तेव्हा त्यांना अचानक असं समोर बघून त्यांची बायको दचकली आणि म्हणाली, अहो तुम्ही या वेळेला घरी कसे काय आला आहात?
तेव्हा अशोकराव म्हणाले, अगं मी तर अचानक घरी आलो, पण सुनबाई हे सगळं काय बोलत होती? नवऱ्याचं बोलणं ऐकून सारिकाची सासू घाबरली आणि म्हणाली, अहो तिला डोकं कुठं आहे, काहीही बोलत असते. तुम्ही कुठं घरातल्या बायकांच्या बोलण्यात पडत आहात? तेव्हा अशोकराव म्हणाले, सुनबाई घरात आल्यापासून सगळ्यांनी स्वतःची पर्सनल कामं पण तिच्या अंगावर टाकली आहेत का? सुनबाईच्या जागेवर कधी स्वतःला ठेवून बघितलं आहेस का? संपूर्ण आयुष्यात तू स्वतः तरी कधी एवढी सगळी कामं केली आहेस का? आपल्या लग्नानंतर माझी आई तुझी किती काळजी घेत होती माहीत आहे. तू पण सून होण्याच्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडल्या आहेस, पण घरातली बाकीची सगळी लोक आपापली पर्सनल कामं स्वतःची स्वतः करत होती. ते तर आई खूप जास्त आजारी होती, त्यामुळे नाईलाजाने तुला तिची साडी धुवायला लागत होती. नाहीतर जोपर्यंत आईचे हातपाय चालत होते तोपर्यंत ती स्वतःची सगळी कामं स्वतः करत होती. तुझ्याकडून तिने तिचे कुठलेही पर्सनल काम करून घेतले नाही. माझ्या बहिणी तर खूप साध्या भोळ्या होत्या, त्या तर तुझे कपडे पण धुवत असायच्या. मग आज तू तुझ्या मुलांना आणि मुलीला हे काय शिकवत आहेस? ते लोक त्यांच्या पर्सनल कामाचं ओझं सूनबाईवर का टाकत आहेत? तू या घरची सून लक्ष्मी आणली आहेस, काम करणारी मशीन नाही आली आहे. आणि हो, हे विसरू नकोस, मशीनवर पण जास्त कामाचा लोड पडला तर ती पण खराब होते. नाहीतर असं होऊ नये की जास्त आराम करायच्या नादात तुम्ही लोक सूनबाईला एवढं काम करायला द्याल की ती आजारी पडेल आणि मग तुम्हालाच घरातली सगळी कामं करायला लागतील. तुमच्यासारख्या लोकांमुळे तर मुली एकत्र कुटुंबात राहायला घाबरतात. अशा परिस्थितीत तर कुणाच्याही मनात येईल की नवरा बायको दोघंच घरात राहिलो तर दोघांचं काम पण कमी पडेल. जर घरातला प्रत्येक सदस्य स्वतःची पर्सनल कामं स्वतः करायला लागला तर सुनबाईवर घरातल्या कामाचा जास्त ओझं पण पडणार नाही. खोलीत बसून सारिका सासऱ्यांचं आणि सासूचं सगळं बोलणं ऐकत होती. त्यांचं बोलणं ऐकून सारिकाचे डोळे पाण्याने भरून आले. मनात विचार आला की खरंच सासरे किती चांगले आहेत, ते माझी किती काळजी करतात. पण इकडे नवऱ्याचा फटकारा मिळाल्यामुळे सासूबाईंचा चेहरा उतरला होता. संध्याकाळी नेहा कॉलेजमधून घरी आली आणि आलेल्या वहिनीकडे फरमाईश करत म्हणाली, वहिनी मला गरमागरम कॉफी करून दे ना.
तेवढ्यात तिची आई तिला म्हणाली, अगं नेहा, तुला कॉफी बनवता येते ना, मग तुझी तू बनवून घे आणि तुझ्या वहिनीला पण तुझ्यासोबत थोडी कॉफी बनवून दे. काम करून करून ती खूप थकली असेल. आईचं बोलणं ऐकून नेहा आश्चर्यचकित होऊन आईच्या तोंडाकडे बघायला लागली. तेव्हा तिची आई म्हणाली, अगं नेहा, आज ना उद्या तुझला पण लग्न करून दुसऱ्यांच्या घरी जायचं आहे आणि जर लग्न झाल्यावर तुझ्या अंगावर घरातल्या सगळ्या कामाचं ओझं दिलं तर तुला चांगलं वाटणार नाही ना? मला माहीत आहे की मीच तुम्हाला म्हणाले होते की तुमची सगळी कामं वहिनीला करायला सांगत जा, पण मी तुम्हाला असं सांगून खूप मोठी चूक केली होती. आता तुम्ही तुमची कामं स्वतः करत जा आणि तुमच्या वहिनीला थोडासा आराम करून देत जा. आईचं बोलणं ऐकून नेहा आनंदात म्हणाली, ठीक आहे आई, इथून पुढे आमची कामं आम्ही करत जाऊ. आणि तसंही मला वहिनीला मदत करायला खूप आवडत होतं, पण वहिनीला मदत केल्यावर तूच मला ओरडत असायची. तेवढ्यात राहुल पण घरी आला आणि वहिनीला म्हणाला, वहिनी जरा गरमागरम भजी करून दे ना, आणि माझा शर्ट खूप खराब झाला आहे, तेवढं धुवून टाक. तेवढ्यात त्याची आई त्याला समजावत म्हणाली, राहुल, भजी तर बनवून मिळतील, पण तुझा शर्ट तुझा तू धुवून टाक आणि आजपासून स्वतःचं काम स्वतः करत जा, वहिनीला त्रास देत जाऊ नकोस. राहुल पण खूप खुश झाला आणि म्हणाला, आई, मी सकाळीच बघितलं होतं की वहिनीला सगळ्या कामाचा खूप त्रास होत होता, पण तुला घाबरल्यामुळे मी काहीच बोललो नाही आणि तसंही मला माझं स्वतःचं काम करायला खूप आवडतं. मुलाचं बोलणं ऐकून सारिकाची सासू विचार करायला लागली की घरातले सगळेजण किती समजूतदार आहेत. बहुतेक मीच त्यांना बिघडवायला निघाले होते. पण त्या दिवसानंतर घरातले सगळेजण स्वतःची कामं स्वतः करायला लागले होते. त्यामुळे सारिकावर कामाचा जास्त लोड पडत नव्हता. एक दिवस तिची सासू तिला म्हणाली, सुनबाई, आता तरी मला आजी बनण्याचं सुख देशील ना? तेव्हा सारिका हसत लाजत म्हणाली, पण आई, त्या अगोदर मला विचार करायला थोडासा वेळ तरी मिळेल ना? तिच्या सासूने मान हलवून होकार दिला आणि म्हणाली, पण सुनबाई, आता असं कधी बोलणार नाहीस ना की जास्त काम पडत आहे म्हणून मला आई व्हायचं नाही? यावर सासू सुना दोघी जोरजोरात हसायला लागल्या. सारिकाला पण खूप छान वाटत होतं की तिच्या सासरच्या लोकांना त्यांची चूक लवकर समजली होती. जर घरात सुनेला मुलीसारखं वागवलं, तिच्यावर घरातल्या सगळ्या कामांचा लोड दिला नाही, घरातली सगळ्यांनी मिळून मिसळून कामे केली, वाटून घेतली तर घरातलं वातावरण आनंदाचं होईल आणि त्या घरात सुख, शांती आणि समाधान नांदेल.